नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पौष महिना सुरू झाला आहे आणि पौष महिन्यात महिला रविवारी सूर्यनारायणाची पूजा करत असतात, उपवास करत असतात. तर ही पूजा कशी करायची, उपवास कसा करायचा, उपवास करताना कोणते नियम पाळायचे आहे, पूजा प्रत्यक्ष मांडणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपल्यावर सूर्यदेवाची कृपा राहावी, आपल्या पत्रिकेतील सूर्यग्रह जर का कमजोर असेल तर त्याला उच्च स्थानावर आणण्यासाठी या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. प्रत्येक महिला पौष महिन्यात येणाऱ्या रविवारी सूर्यनारायणाची पूजा करून उपवास करत असतात. आता ही पूजा आपण आपल्या अंगणात करू शकतो, जिथे आपण तुळस ठेवली आहे त्या ठिकाणी करू शकतो. जर का तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये ही पूजा करू शकतात. टेरेस असेल तर टेरेसवर पूजा करू शकतात. म्हणजेच ज्या ठिकाणी सूर्याची सूर्यकिरणं पडतात त्या ठिकाणी तुम्ही ही पूजा करू शकतात. अगदी तुमच्याकडे जर का कुठेच जागा नसेल तर तुम्ही तुमच्या देवघराच्या बाजूला देखील ही पूजा करू शकतात. आता ही पूजा रविवारी आपल्याला सकाळी करायची असते. सूर्य उगवण्याच्या अगोदर आपल्याला उठून अंघोळ करायची आहे आणि पूजेची मांडणी करायची आहे. ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस आपल्याला ही पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची असेल ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही जर का अंगणात पूजा करणार असाल तर अंगण अगोदर स्वच्छ करून घ्यायचं आहे. रविवारी उपवास धरायचा असतो आणि असं म्हणतात की महिलांनी रविवारी सूर्य उगवल्यानंतर केस विंचरायचे नसतात. जर का तुम्हाला केस विंचरायचे असतील तर तुम्ही सूर्य उगवण्याच्या अगोदर तुमचे केस हे विंचरू शकतात. आता बघा, सर्वात अगोदर जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही जर का घरात पूजा करणार असाल तर ती जागा कपड्याने पुसून घ्या. त्यावर तुम्हाला रांगोळीने एक स्वस्तिक काढायचा आहे. बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये चार बिंदू द्यायची. स्वस्तिकवर तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि यावर तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे. पाटावर काही जण लाल कपडा टाकून त्यावर सूर्याची प्रतिमा काढतात किंवा तुम्ही डायरेक्ट पाटावर सूर्याचं चित्र किंवा प्रतिमा काढली तरी चालेल. जर का तुमच्याकडे रांगोळी नसेल तर तुम्ही सूर्याचं चित्र ठेवून देखील त्याची पूजा करू शकतात. या ठिकाणी तुम्ही पाटाभोवती देखील छान सुंदर अशी रांगोळी तुम्हाला काढून घ्यायची आहे. हा उपवास करताना आपल्याला सकाळी उपवास धरायचा असतो. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर उपवास सोडायचा असतो. उपवास सोडल्यानंतर आपल्याला पुन्हा काहीही खाता येत नाही आणि हा उपवास आपल्याला सूर्यास्त झाल्यावर सोडायचा असतो. सर्वात अगोदर आपल्याला सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तुम्ही तांब्याच्या तांब्यात पाणी घ्या, त्यात थोडासा गुळाचा खडा, हळदी कुंकू, लाल फूल, तांदूळ ठेवा आणि सूर्याला अर्घ द्या.
त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. दिवा प्रज्वलित करून घ्या, त्याला हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करा. त्यानंतर तुम्ही पांढऱ्या रांगोळीने सूर्याची प्रतिमा तुम्हाला काढायची आहे. तर या ठिकाणी मी अगोदर कलर टाकून घेतला आहे. तुम्ही कलर वापरला किंवा नाही वापरला तरी चालेल. यावर मी सूर्याची प्रतिमा हाताने काढून घेत आहे. बघा, तुम्हाला जशी प्रतिमा काढता येईल त्या पद्धतीने तुम्ही सूर्याचं चित्र हे काढून घ्यायचं आहे. या दिवशी शक्य होईल तितक्या लवकर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून अंघोळही करायची आहे. या दिवशी उपवासाच्या पदार्थांमध्ये मिठाचं सेवन केलं जात नाही. बहुतेक ठिकाणी फळे खाऊन हा उपवास केला जातो. उपवासाला तुम्ही उपवासाचे पदार्थ देखील खाऊ शकतात. आता या दिवशी सर्वात अगोदर आपल्याला सूर्याला अर्घ दिल्यानंतर तुळशीची पूजा देखील करायची असते. रविवार असल्यामुळे आपल्याला तुळशीला पाणी घालता येत नाही आणि तुळशीची पानं देखील तोडता येत नाही. तुम्ही तुळशीपत्र शनिवारी तोडू शकतात. तुळशीची फक्त आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं धूप दीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा करायची आहे. आता ही पूजा केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघा रांगोळीने सूर्य काढू शकतात किंवा तुमच्याकडे तांब्याचा सूर्य असेल तर त्याची देखील तुम्ही पूजा करू शकतात. इथे मी रांगोळीने सूर्य काढून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला एका बाजूला गणपती बाप्पांची देखील पूजा करायची असते. रांगोळी काढून झाल्यानंतर तुम्ही उजव्या बाजूला आपल्याला आदित्य राणूबाईची चित्र काढून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला रांगोळीच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या हाताला गोपद्म देखील काढायचे असतात. ही पूजा, हे व्रत महिला करू शकतात, कुमारिका करू शकतात, त्याचप्रमाणे पुरुष देखील करू शकतात. आता यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. इथे दोन नागलीची म्हणजेच विड्याची पानं घ्यायची आहे. यावर थोड्याशा अक्षदा ठेवून आपल्याला गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून एक सुपारी मांडायची आहे. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकतात. तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीला पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. लाल जास्वंदाचं फूल असेल तर लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. त्यानंतर सूर्यदेवाच्या प्रतिमेला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. पांढरे तीळ आपल्याला अर्पण करायचे आहे. पांढरे तीळ आणि अक्षदा आपल्याला सर्वत्र फिरवून टाकायचे आहे. फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही जर का कापसाची वस्त्रमाळ घेतली असेल तर ती अर्पण करायची आहे. या ठिकाणी आपल्याला प्रसादाला एक फळ ठेवायचं आहे. तुम्ही कोणतंही फळ या ठिकाणी ठेवलं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही धूप दीप प्रज्वलित करून घ्या घ्या आणि याने या पूजेला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तुम्ही जी गोपद्म काढली आहेत त्या गोपद्माला आदित्य राणूबाईला तुम्हाला सर्व ठिकाणी हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता ह्या पूजेला खिचडीचा मान असतो. बघा, डाळ भाताच्या खिचडीचा मान असतो. त्यामुळे एका वाटीमध्ये तुम्ही तांदूळ आणि मुगाची डाळ घ्यायची आहे आणि प्रसाद म्हणून तुम्हाला ही तांदूळ आणि डाळ तुम्हाला इथे ठेवायची आहे. त्यानंतर या दिवशी वांग, गाजर, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, बोरं हे देखील एका बाजूला पूजेमध्ये ठेवले जातात. आता हे तांदूळ दुसऱ्या दिवशी तुम्ही उचलल्यानंतर याची घरात तुम्ही खिचडी भात करून प्रसाद करून खाऊ शकतात. तर बघा, ही झाली पूजेची मांडणी. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला आदित्य रानोबाईची कथा देखील वाचायची असते. त्याचप्रमाणे सूर्यदेवाची आरती आपल्याला करायची आहे. सूर्यदेवाची बारा नावं तुम्ही घेऊ शकतात. गायत्री मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सूर्यदेवाच्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. म्हणजे या दिवशी तुम्ही ज्या पण काही सूर्यदेवाच्या सेवा असतील त्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आता संपूर्ण दिवसभर तुम्हाला उपवास करून सूर्यास्त होण्याच्या वेळेस हा उपवास सोडायचा असतो. त्यानंतर पुन्हा तुम्हाला काहीही खायचं नसतं. तर आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी हे खास करून किंवा संतान प्राप्तीसाठी खास करून हे सूर्यदेवाचं पौष महिन्यातील रविवारी व्रत केलं जातं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही प्रत्यक्ष पूजा मांडणी बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर का तुमच्या काही इन्क्वायरीज असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. या दिवशी आवर्जून तुम्ही सूर्यदेवाला लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.